नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हेल्दी असे पिझ्झा पफ, ते पण गव्हाच्या पिठापासून. बघा मस्त असे पनीरचे पिझ्झा पफ आहेत. चला तर बनवूया पटापट. याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे गव्हाचा पीठ 1.5 वाटी आणि 1 वाटी मैदा, अर्धा वाटी देखील तुम्ही मैदा घेऊ शकता. आणि याच्यामध्ये घालायचं आहे थोडं थोडं पाणी करून आणि थोडं मीठ घालून व्यवस्थित असे मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपला चपातीसाठी जसा पीठ मळतो तसं आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याला रेस्ट करीत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण ह्या कटरमध्ये कांदा घेतलेला आहे मी 2, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3, टोमॅटो घेतलेला आहे 1 आणि 1 शिमला मिरची घेतलेली आहे. हे व्यवस्थित सर्व बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्व असं याच्यात व्यवस्थित बारीक करायचं आहे, म्हणजे आपले जे पिझ्झा पफ आहेत छोटे छोटे याच्यामध्ये व्यवस्थित भरलं जातं आहे. हे सर्व आपण बारीक करून घेऊया. सर्व आपलं हे असं बारीक करून झालं की मी एका कढईमध्ये बटर घातलेलं आहे. तुम्ही तेल देखील घालू शकता. मी थोडं बटर आणि थोडं तेल घालत आहे. त्याच्यानंतर आपलं तेल गरम झालं की याच्यामध्ये आपला जो बारीक केलेला सामान आहे हा घालायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि मिरची हे घालून व्यवस्थित असं परतायचं आहे. थोडं परतलं की याच्यामध्ये कोबी घालायची. कोबी देखील मी याच कटरने बारीक केलेली आहे. कोबी वगैरे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत सर्व आपलं नरम होत नाही तोपर्यंत परतायचं आहे. सर्व आपलं परतून झालं की याच्यामध्ये घालायचं आहे काली मिरीची पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, त्याच्यानंतर आपली मिरची पावडर घालायची आहे आणि घरगुती लाल मसाला तसेच हल्दी पावडर, हे सर्व मसाले घालून आणि धना पावडर सर्व असे मसाले मिक्स करायचे आहेत. व्यवस्थित 2 मिनटं मसाले मिक्स करून शिजवून घ्यायचे आहेत. मसाले शिजले की मी पनीर देखील त्याच कटरने बारीक केला आहे, हे देखील याच्यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून याला आपण 5 मिनटं झाकण ठेवून असंच बंद करायचं आहे. म्हणजे व्यवस्थित असं हे 5 मिनटं मिक्स करून याला साईडला ठेवूया आता. त्याच्यानंतर पोलीपाटावरती मोठी अशी एक आपल्या चपातीच्या एवढी गोळा करून घ्यायचा आहे आणि याची मोठी चपाती लाटून घ्यायची आहे.
चपातीची साईज आपली जशी रेग्युलर चपातीची असते तेवढीच ठेवायची, जास्त पातळी करायची नाही आणि जास्त जाडही करायची नाही आहे. आपली चपाती बनवून तयार आहे. आता हे पिझ्झा कटरने हिच्या साईड सर्व आपण कापून घ्यायची, हिला चौकोन अशी करून घ्यायची आहे साईड करून. त्याच्यानंतर आपल्या या चपातीचे 4 भाग करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपल्या एका चपातीचे आपले 2 पिझ्झा बफ तयार होतील. 2 भाग आपण काढून ठेवायचे आहेत साईडला. त्याच्यानंतर एक भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपला जो मसाला आहे तो घालायचा आहे. मसाला व्यवस्थित असा ठेवायचा आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चीज घ्यायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला चीज हवं असेल तर ठेवा, नाही तर नाही घेतला तरीही चालू शकतो. त्याच्यानंतर याच्यावरती आपण दुसरा जो आपला चपातीचा भाग आपण कापून ठेवला होता तो झाकण द्यायचा आहे आणि व्यवस्थित असा सर्व याच्या साईड करेकरेने दाबून घ्यायचे आहेत. सर्व साईड आपले दाबून झाले का एक आपण फोक घ्यायचा आहे. बघू शकता हा आपला काट्याचा चमचा आहे, याच्याने सर्व साईडवर असा आपण दाब देऊन याच्या कडा सर्व पॅक करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या सर्व कडा अशा पॅक झालेल्या आहेत. एक बफ आपला तयार आहे. त्याच्यानंतर आपण हे बफ तेलामध्ये तळायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत होईल तोपर्यंत याला आपण तळून घ्यायचे आहेत. एक एक मी इथे घालते आणि एक एक तळून घेते. तुम्ही मोठी थोडी कढई ठेवली आणि जास्त तेल घातलं तर तुमचे 2 बफ एकत्र तळू शकतात. आता यांना व्यवस्थित असं क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा आपला पिझ्झा बफ तयार आहे, मस्त असा कुरकुरीत झाला आहे. आता याला बाहेर काढायचं आहे आणि सर्व पिझ्झा बफ असे तळून घ्यायचे आहेत. आपले पिझ्झा बफ मस्त असे तयार आहेत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.